मुकेश अंबानींच्या जिओ फायनान्सने म्युच्युअल फंड सेगमेंटमध्ये जोरदार एंट्री केली आहे. जिओ आणि ब्लॅकरॉक या दोघांचं जॉईंट व्हेंचर असणारा म्युच्युअल फंड आता भारतीय गुंतवणूकदारांसाठी गुंतवणुकीसाठी खुला झाला आहे. जे मुकेश अंबानींना टेलिकॉम सेक्टरमध्ये जमलं ते त्यांना म्युच्युअल फंड सेगमेंटमध्ये जमणार का, हा खरं तर महत्त्वाचा प्रश्न आहे. टेलिकॉम सेक्टर आणि म्युच्युअल फंड याच्यामध्ये काही मूलभूत फरक आहेत. ते फरक जर आपण समजून घेतले तरच या प्रश्नाचं आपल्याला उत्तर मिळू शकेल. फरक काय आहे की टेलिकॉम ही एक सर्व्हिस आहे ज्याच्यासाठी आपण मंथली बेसिसवर पैसे भरतो आणि आपण जिओकडनं घेतलं काय, एअरटेलकडनं घेतलं काय किंवा आणखीन कोणाकडनं सर्व्हिस घेतली काय, त्याच्यामध्ये फारसा फरक नसतो. आता ज्या वेळेला आपण म्युच्युअल फंडची गोष्ट करतोय तर त्यावेळेला काय आहे की डिफरन्शिएटिंग फॅक्टर एक काहीतरी पाहिजे. जो टेलिकॉम सेक्टरमध्ये डिफरन्शिएटिंग फॅक्टर काय होता की त्यांनी सुरुवातीला लो कॉस्ट म्हणजे मार्केटमध्ये जो रेट चालू आहे त्याच्यापेक्षा स्वस्त, स्वस्त म्हणण्यापेक्षा डायरेक्ट काही वर्ष त्यांनी फ्रीमध्ये दिलं, फ्रीमध्ये देऊन कस्टमर ॲक्वायर केले आणि इव्हेंच्युअली मग मार्केट प्राईस जी आहे त्या प्राईसला आता जिओही पोचलेलं आहे. तसं म्युच्युअल फंडमध्ये होऊ शकतं का? तर म्युच्युअल फंडमध्ये काय की एक्सपेन्स रेशो हा एक प्रकार आहे. तर असं आपण गृहीत धरू की जिओ ब्लॅकरॉक म्युच्युअल फंडने एक्सपेन्स रेशो अगदी झिरो करून टाकला तरी रिटर्न्स समजा एखाद्या म्युच्युअल फंडमध्ये 15% रिटर्न मिळतोय आणि एक्सपेन्स रेशो समजा 1.5% आहे, तर तो तेवढा 1.5%चाच फरक राहील जो तेवढा अट्रॅक्टिव्ह नाही आहे. दुसरी गोष्ट, हे लोकांना पटवून सांगणं तितकं सोपं नाही आहे. टेलिकॉम सेक्टरमध्ये सोपं होतं की तुम्हाला सिम घ्यायचं आहे आणि काहीच पैसे भरायचे नाहीत, पूर्णपणे फ्री आहे, मंथली चार्जेस पूर्णपणे फ्री होते. त्यामुळे लोकांनी कशा प्रकारे लाईन लावून जिओचे सिम घेतले ते आपण बघितलं आहे. हा एक फंडामेंटल फरक आहे. दुसरी गोष्ट अशी आहे की हा जरी एक एक्सपेन्स रेशो त्यांनी कमी केला आणि इव्हेंच्युअली वर्षभरात समजा जिओच्या फंड्सनी रिटर्न दिला तर तो जो काही ट्रॅक रेकॉर्ड आहे तो बिल्ट व्हायला बऱ्यापैकी वेळ लागेल. दुसरा महत्त्वाचा मुद्दा आहे की इथं या सेगमेंटमध्ये मोठे मोठे जायंट आहेत, SBI, HDFC, ICICI, Kotak सारखे, आणि म्हणजे हे आता फायनान्शियल इन्स्टिट्यूशन्स आहेत मोठ्या, आणि त्याचबरोबर इक्विटी स्पेशलिस्ट असणारे मोतीलाल ओसवाल, DSP, Parag Parikh सारखे रती महारथी या सेगमेंटमध्ये बसलेत. त्याच्यामुळे या सगळ्यांना ओव्हरटेक करून 40-45 AMCना बायपास करून ज्या प्रकारे टेलिकॉम सेक्टरमध्ये 40-50% मार्केट शेअर जिओला मिळाला टेलिकॉम सेगमेंटमध्ये, तसा मार्केट शेअर म्युच्युअल फंड व्यवसायात मिळणं मला तरी थोडं अवघड वाटतं. पण जिओचे जे स्ट्रेंथ आहेत त्या जर आपण बघितलं, एकतर मुकेश अंबानींसारखा मुरलेला व्यावसायिक, ज्याला व्यवसाय कसा चालू करायचा, वाढवायचा कसा आणि प्रस्थापित कसं व्हायचं याचा एक म्हणलं तर आपण सिक्रेट फॉर्म्युला म्हणू शकतो जो मुकेश अंबानींकडे आहे. ही पहिली जमेची बाजू. दुसरी गोष्ट, ब्लॅकरॉकसारखा मजबूत पार्टनर, ज्याचे अनेक ट्रिलियन डॉलर्समध्ये सबंध जगात AUM आहे, खूप मोठ्या प्रमाणावर ॲसेट्स आहेत, तर एवढा अनुभवी ब्रँड त्यांच्या पाठीशी आहे, ही दुसरी जमेची बाजू. आणि अर्थातच त्यांनी जे आता प्राइसिंग ठेवलं की ज्या प्रकारे ते लॉन्च करतायत, टेक्नॉलॉजीचंही त्यांच्याकडे बऱ्यापैकी चांगलं एक स्ट्रेंथ आहे. तर या तिन्ही गोष्टींच्या बेसिसवर जिओ ब्लॅकरॉक म्युच्युअल फंड हा एक सिग्निफिकंट प्लेअर ठरू शकतो. पण खूप 30-40% मार्केट शेअर मिळेल असं सध्या तरी अशक्य वाटतंय. याबद्दल तुम्हाला काय वाटतं तेही आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.